हाय हॅलो नमस्कार. तर चला मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं काय आहेत तुम्ही? I hope सगळे मजेत असते माझ्यासारखेच आणि थोडंफार कामात सुद्धा माझ्यासारखंच. तर दिवसभराचं काहीतरी आज रुटीन आहे. तर थोडंफार आहे ना सकाळचं घरातलं सगळं काम आवरून मी इथं देवपूजा करत होते, कारण की आज भरपूर अशी दिवसभर घाई होणार होती सगळ्या कामांची. कारण की पुढं ते तुम्हाला कळणच ब्लॉगमध्ये कमवून काय आहे. आणि याविषयी ना संपूर्ण असा मोठा ब्लॉग आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे मी, जर पाहिला नसेल ना तर त्याची लिंक मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तो सुद्धा तुम्ही नक्की पाहून घ्या, म्हणजेच तुम्हाला कळेल आता दिवसभराचं काय आहे नेमकं काय नाही. कारण की म्हणजे खूपच जास्त घाई होती क्वार्टरची, म्हणजे आज काहीतरी नवीन असं काम करून घ्यायचं चाललं होतं. हे समोर दिसतंय तुम्हाला असं काहीतरी. बघा आता माझ्या क्वार्टरचा संपूर्ण लुक कसा चेंज होऊन गेलाय एकदमच, जसं ज म्हणजे जसं काही नवीन आलतो ना तसंच काहीतरी. आणि आरू मॅडम पण त्यांच्या मध्ये मध्ये असं काम करू लागायला त्यांना मदत करू लागत होती मध्ये मध्ये. तर ते काहीतरी मध्ये असं भिंत बांधायचं काम चाललं होतं. याविषयी सविस्तर व्लॉग आहे तर तो तुम्ही काहीतरी पाहून घ्या, त्यामध्ये डिटेल तुम्हाला कळेन. आता मी काही सांगत बसत नाही यामध्ये. तर हे काहीतरी दुपारी माझं पार्सल रिसीव्ह झालं होतं, तर त्यामध्ये होतं बॅडमिंटनचं खेळायचं. तर ते काहीतरी दोन म्हणजे दोन कॉम्बो होते, दोन कॉम्बो पॅक असा काहीतरी होता फौजीने मागवलेला. हे काहीतरी आपलं मोठ्या लक म्हणजे आपण मोठं खेळतो ना माणसं ते आपल्यासाठी, आणि हे काहीतरी छोटं आहे म्हणजे ते आरूसाठी. तर ते कुठंतरी येऊनच नाही घरी आलं तर लगेच बापलेकींचं इकडे खेळायला पण सुरू झालं होतं दोघींचं. तर मस्त असे दोघं जण खेळत पण होते लगेच, कारण की इथे ना आरूला खूपच जास्त आता याची आवड झाली आहे खेळायला. म्हणजे शेजारीच लहान लेकरांचं कुठंतरी खेळायला होतं तर ती पाहून ती खूप जास्त खेळायची ना, यामुळं तिच्या पप्पांनी लगेच ऑर्डर केलं होतं ते. कारण की लहान लेकरांना लहानपणापासून खरंच म्हणजे प्रत्येक गोष्टीत आवड पाहिजेच, तर यामुळं काहीतरी ती खेळती मस्त. आणि हे काही संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी म्हणजे चपाती वगैरे करून घेतली, इकडं लगेच पालकची भाजी केली मस्त अशी. आणि रूमचा लुक बघता म्हणजे आज दिवसभर मी बघते ना तर मलाच पटना झालाय, पण तरीसुद्धा कुठंतरी येडवाकडं असं म्हणजे चांगलं नीट केलं तर बऱ्यापैकी. आणि हे काहीतरी प्लॅस्टर केलं असं दिसतंय, म्हणजे प्लॅस्टर नाही केलं उद्या करते, तर असा काहीतरी रूमचा लुक दिसतोय. तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबवते, कमेंटमध्ये सांगा कसं काय आहे.